तर या ठिकाणी मी मेजरमेंट कप आणि दीड कप शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आधी आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. खराब शेंगदाणे असतील ते काढायचे आहे. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम मंद ठेवा. कमी गॅसवरतीच असे खरपूस छान खमंग शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. बघू शकता खूप जास्त सुद्धा भाजायचे नाही, असे चटके लागले शेंगदाण्यांना म्हणजे ते भाजून झालेले आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे भाजून घेतलेले शेंगदाणे एखादी ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. मी पुन्हा तुम्हाला दाखवते. अशी लगेचच ही शेंगदाण्यावरची साल निघत आहे. ताटामध्ये काढून ठेवते. गार होण्यासाठी ठेवायचे आहे. दहा ते बारा बदाम घेतलेले आहे आणि दहा ते बारा काजू घेतलेले आहे. आपल्या आवश्यकतेप्रमाणे तुम्ही कमी अधिक सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये अक्रोड वगैरे पिस्ता इतर सुद्धा ड्रायफ्रूट ॲड करू शकता. अगदी मंद गॅसवरती हलके असे चटके लागेपर्यंत ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहे. आता त्याच मेजरमेंट कपाने अर्धा कप खिसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. सुकं खोबरं घेतलं ना वडी भरपूर दिवस ही टिकते, अजिबातच खराब होत नाही. अर्धा कप खोबऱ्याचा खीस सुद्धा मंद गॅसवरती असा खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतलेला खीस ताटामध्ये काढून घेऊ. आता सगळं हे गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत शेंगदाणे सुद्धा गार झालेले आहे. शेंगदाण्यांची साल ही काढून घ्यायची आहे. तुम्ही साली सकट सुद्धा ही वडी करू शकता. या ठिकाणी साल ही काढून घेते शेंगदाण्याची. अशा प्रकारे हातावरती चोळून घ्यायची आहे, नंतर पाखडून घ्यायची आहे. पूर्ण साल ही निघते. अर्धवट काढलेली आहे, काही शेंगदाण्यांना साल तशीच आहे. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे आणि मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता असं छान असं बारीक हे दळून घेतलेलं आहे मिक्सरला. आता ही दळलेली पावडर म्हणजे शेंगदाण्याची पावडर एखाद्या एक बाउलमध्ये काढायची आहे आणि पुन्हा राहिलेले शेंगदाणे अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचे आहे. सगळी ही पावडर काढली. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे आहे आणि सोबत भाजून घेतलेला खोबऱ्याचा खीससुद्धा घालायचा आहे. हे सुद्धा छान असं बारीकच मिक्सरला दळून घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात जाडसर ठेवायचं नाही. असं छान हे बारीक दळलेलं मिश्रण सगळं एकजीव करायचं आहे. त्यानंतर एखादे ताट घ्यायचं आहे आणि ताटाला अगदी थोडंसं तूप हे लावून घ्यायचं आहे. ब्रशने किंवा हातानेही अशा प्रकारे लावू शकता. आता गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये फक्त एक चमचा वितळलेलं हे तूप घातलेलं आहे आणि तूप हलकंसं गरम झालं का त्यामध्ये दोन कप खिसून घेतलेला गूळ घालायचा आहे. हे जे प्रमाण मी या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे अगदी योग्य आहे.
गूळ असं छान बारीक खिसूनच घ्या, असा जाड किंवा मोठे मोठे गुळाचे खडे राहायला नको. गूळ हा वितळून घ्यायचा आहे. बघू शकता गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे गूळ हा वितळलेला आहे. गुळाचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, तर फक्त गूळ हा वितळून घ्यायचा आहे. गूळ हा वितळून घेतलेला आहे, यामध्ये एक सुद्धा गुळाचा खडा असायला नको. त्यानंतर हे मिश्रण टाकायचं आहे. गॅस अगदी मंद आहे. मंद गॅसवरती हे मिश्रण टाकलं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर का आपण पाक केला तर ही जी वडी आहे अगदी मऊ सॉफ्ट अशी होणार नाही, तर चिक्कीसारखी कडक होईल. म्हणून आपल्याला पाक करायचा नाही, फक्त गूळ हा वितळायचा आहे. बघू शकता सगळं मिश्रण हे मिक्स केलेलं आहे. आधीच आपण ताटाला तूप हे लावून ठेवलेलं होतं, म्हणूनच लगेच हे मिक्स झाल्यानंतर अगदी पटापट ताटामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. आता सगळं हे मिश्रण ताटामध्ये टाकते. तर एखादी प्याला घ्यायचा आहे, प्यालाला खालच्या बाजूला थोडंसं तूप लावायचं आहे आणि अगदी स्मूथ असं हे पसरून घ्यायचं आहे. हाताने करायचं नाही, कारण हे मिश्रण खूप गरम असते, हाताला चटका लागू शकतो, म्हणून एखादी प्याल्यानेच किंवा वाटीने हे मिश्रण पसरवायचं आहे किंवा स्पूनचा सुद्धा तुम्ही वापर करू शकतात. अगदी स्मूथ एकसारखं असं हे ताटामध्ये हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे. हलकंसं कोमट असतानाच याच्या वड्या आपल्याला पाडायच्या आहे. पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाही. जर का गार होऊ दिलं तर मग वड्या पाहिजे तशा व्यवस्थित ह्या पडणार नाहीत. तर वड्या पाडण्यासाठी तुम्ही सुरीचा वापर करू शकतात किंवा पिझ्झा कटरचा सुद्धा वापर करू शकतात, पण सुरीपेक्षा पिझ्झा कटरने ह्या वड्या छान पडतात. आपल्या आवडीनुसार ह्या वड्या तुम्ही कट करू शकता, शंखाकृती किंवा चौकोनी. साईज सुद्धा आपल्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, थोडी लहान किंवा मोठी साईज. सुरीपेक्षा सुद्धा तुमच्याकडे जर का अशा प्रकारचं पिझ्झा कटर असेल ना, त्याने कट करा, अगदी छान अशा ह्या वड्या कट होतात. आता वड्या कट करून घेते तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तर खूप लहानसुद्धा नाही आणि मोठ्यासुद्धा नाही, तर मीडियम साईजमध्ये अशा ह्या चौकोनी आकारामध्ये ह्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहे. ह्यानुसार आता यातल्या वड्या मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. अगदी सहज ह्या वड्या ताटाच्या बाहेर निघत असतात, कुठेही ताटाला चिटकत नाही. बघू शकता वड्याची साईज सुद्धा अगदी परफेक्ट झालेली आहे आणि अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही मस्त मऊ वडी झालेली आहे. लहान मुलं असो किंवा वयस्कर मंडळी असो, सहज खाऊ शकतील अशा मस्त खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी ही वडी होत असते. हिवाळ्यामध्ये सर्वांनाच ही वडी खूप अशी पौष्टिक असते. हिवाळ्यामध्येच नाही तर वर्षभरासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे ह्या वड्या बनवून ठेवू शकता आणि दररोज एक वडीही खाऊ शकतात. चवीला अप्रतिम आहे, बनवायला सोपी आहे, शिवाय मोजक्या साहित्यात होते.
आणि भरपूर दिवस ही केलेली वडी टिकते. बघू शकतात सगळ्या वड्या ह्या ताटाच्या बाहेर काढून घेते. रंगही खूप छान असा आलेला आहे आणि दिसायला सुद्धा ही वडी खूप छान दिसत आहे. वाटत आहे का अजिबात पाक न करता आपण ही वडी केलेली आहे. एकदा करून महिना काय दोन महिन्यापर्यंत ह्या वड्या टिकतात. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. वरती कढई ठेवली आणि कढईमध्ये पाव चमचा तूप घालायचं आहे. तूप असं हलकं वितळलं का त्यामध्ये एक कप पोहे टाकायचे आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीने किंवा कपाने हे प्रमाण घेऊ शकता. पोहे आपल्याला जाड वापरायचे आहे. जे आपण कांदा पोहे करण्यासाठी पोह्यांचा वापर करतो ना, तेच हे पोहे आहे. पोहे भाजून घ्यायचे आहे. पोहे भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरती मस्त असे खरपूस होईपर्यंत पोहे आपल्याला भाजायचे आहे. पोहे भाजत असताना अशा प्रकारे ते आपल्याला परतवायचे आहे सारखे, म्हणजे ते कुठेही करपणार नाही. जास्त डार्क रंगावरती सुद्धा पोहे भाजायचे नाही, नाहीतर लाडूची चवही बिघडते. अशा प्रकारे छान खमंग होईपर्यंत पोहे आपण भाजून घेतलेले आहे. ताटामध्ये काढले, गार होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत त्याच कपाने एक कप खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे. खोबऱ्याची वाटी खिसून घेतलेली आहे आणि असा हा खीस घेतलेला आहे. आता हा खोबऱ्याचा खीस भाजायचा आहे, त्यामध्ये तूप वगैरे टाकायची गरज नाही. असाच परतून मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असा छान भाजून झाला, थोडा हलका तांबूस रंग आलेला आहे. ताटामध्ये काढून घेते. पोहे आणि खोबऱ्याचा खीस भाजून झालेला आहे. आता कढईमध्ये पुन्हा पाव चमचा तूप टाकलेला आहे. त्यामध्ये पंधरा ते वीस बदाम आणि पंधरा ते वीस काजू घालायचे आहे. आपल्या आवश्यकतेप्रमाणे थोडे कमी अधिक सुद्धा तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. भाजून घेऊ. जास्त सुद्धा तांबूस करायचे नाही, तर हलके असे गुलाबी रंगावरती येईपर्यंत भाजायचे आहे. ड्रायफ्रूट सुद्धा भाजून झाले, ताटामध्ये काढून घेते. आता कढईमध्ये तूप वगैरे घालायची गरज नाही, आधीच थोडं तूप होतं. त्यामध्ये पाव कप पांढरी तीळ घालायची आहे किंवा पोहे खाण्याचा चमचा आणि दोन चमचे सुद्धा तुम्ही घालू शकता. घातलेली पाव कप तीळ सुद्धा पांढरी भाजून घ्यायची आहे. सगळे हे साहित्य भाजत असताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरती मस्त खमंग खरपूस असे हे साहित्य आपल्याला संपूर्ण भाजून घ्यायचं आहे. पांढरी तीळ सुद्धा भाजून झालेली आहे. सगळं हे साहित्य गार करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे अतिशय मोजक्या साहित्यात आपण ही लाडूची रेसिपी करणार आहोत. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि सुरुवातीला त्यामध्ये पोहे घालायचे आहे खाली. तर या ठिकाणी मी मोठं भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं. पोहे टाकल्यानंतर इतर सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू. सगळं टाकलं, त्यानंतर मिक्सरला हे बारीक असं दळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे छान आपल्याला हे बारीकच आधी दळून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते मिश्रण, पहा अगदी रवाळ झालेलं आहे असं.
असं हे दळल्यानंतरच त्यामध्ये गूळ घालायचा आहे, पण या ठिकाणी मी गुळाचा वापर करत नाही, तर म्हणून मी पेंड खजूर वापरते. तर एक कप या ठिकाणी पेंड खजूर घेतलेले आहे. पेंड खजूरमध्ये असलेल्या बिया काढून घेतलेल्या आहे. पेंड खजूर घालते. जर का पेंड खजूर घालायचे नसेल तर तुम्ही गुळाची पावडर किंवा बारीक खिसून घेतलेला गूळ घाला आणि मिक्सरला हे असं दळून घ्या. पहा अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता हे मिश्रण ताटामध्ये टाकू. आता चवीसाठी यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालू. पाव चमचा पूड घातली, सोबतच पाव चमचा खसखस सुद्धा भाजून घेतलेली होती. खसखस सुद्धा या मिश्रणामध्ये टाकू भाजलेली. सगळं हे मिश्रण आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपलं हे लाडूचं सारण तयार झालेलं आहे. आता या सारणाचे लाडू कसे वळायचे ते पाहूया. असं हातामध्ये सारण घ्यायचं आहे आणि लाडू वळायचे आहे. यामध्ये नंतर तूप वगैरे काही घालायची गरज नाही. अगदी सहज आणि अगदी भराभर हे लाडू वळले जातात. ज्या साईजचे आपल्याला लाडू हवे, थोडेसे लहान, मोठे किंवा मीडियम, त्या साईजनुसार लाडू हे वळायचे आहे. अगदी झटपट गोल गरगरीत एकाच हाताने असे मस्त हे लाडू वळले जातात. पहिला लाडू हा वळून झालेला आहे. आता तुम्ही जर का नवीन शिकाऊ असाल आणि एकसारख्या आकाराचे तुम्हाला लाडू करायचे असतील तर मग ते कसे करायचे, तर घरातील एखादी कशा प्रकारचा चमचा घ्यायचा आहे किंवा एखादी पळी वगैरे तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्याने असं हे लाडूचं सारण घ्यायचं आहे. घेतलेलं सारण हातामध्ये घ्यायचं आहे आणि लाडू वळायचे आहे ह्यानुसार. अशा प्रकारे तुम्ही जर का हे लाडू केले तर अगदी एकसारख्या आकाराचे हे लाडू होतील. लहान किंवा मोठा असा लाडू होणार नाही. दुसरा सुद्धा लाडू झालेला आहे. अशाच प्रकारे सगळ्या सारणाचे लाडू मी हे करून घेते. आता लाडू करून घेते तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही असे सुद्धा करू शकता किंवा यावरती ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकता, म्हणजे लाडू दिसायला छान असे आकर्षक दिसतात. यावरती थोडेसे ड्रायफ्रूट लावून घेतलेले आहे. पहा एवढे हे लाडू होत असतात एवढे या प्रमाणामध्ये मस्त असे गोल गरगरीत आणि दिसायलाही मस्त असे हे लाडू झालेले आहे. लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. जिभेवर ठेवताच विरघळणारा मस्त मऊ लुसलुशीत आणि महिनाभर टिकणारे हे लाडू झालेले आहे. वाटी तीळ घेतलेली आहे, तर पॉलिश केलेली तीळ शक्यतो घेऊ नका, अशी ही गावरान तीळ घेतलेली आहे. घेतलेली तीळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजून घेण्यासाठी गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम फ्लेमवरतीच मस्त अशी ही तीळ भाजून घ्यायची आहे. अशी तीळ भाजून घेतली ना तिळाची वडी चवीला छान लागते. असा चटचट आवाज होईपर्यंतच ही तीळ आपल्याला भाजून घ्यायची आहे.
तीळ भाजून झालेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेते. पूर्णपणे ही तीळ आपल्याला थंड होऊ द्यायची आहे. तोपर्यंत एक दुसरं ताट घ्यायचं आहे आणि ताटाला अगदी थोडंसं तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. हाताने किंवा ब्रशनेही ताटाला तूप लावू शकता, अगदी थोडंच लावायचं आहे. तोपर्यंत तीळ सुद्धा थंड झालेली आहे आणि ही थंड झालेली तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. जेवढी तीळ घेतलेली आहे ना तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ सुद्धा बारीक किसून घेतलेला आहे. तर आपल्याला असं थोडासा हा ओलसर गूळ घ्यायचा आहे. मिक्सरचं झाकण लावते आणि मिक्सरला हे फिरून घ्यायचं आहे. तर हे तिळगुळ बारीक करत असताना एक सारखं आपल्याला मिक्सर हे चालू ठेवायचं नाही, तर चालू बंद चालू बंद करायचं किंवा प्लस मोडवरती फिरवायचं आहे, जेणेकरून एकसारखं हे बारीकही होणार नाही. एकसारखं मिक्सर चालवलं तर तीळमध्ये तेल असते आणि गुळालाही पाणी सुटू शकते, म्हणून मिक्सर चालू बंद चालू बंद करत असं हे थोड्या वेळासाठी फिरून घेतलं. आता मी तुम्हाला झाकण उघडून दाखवते. मध्यंतरी एक वेळेस छोटा चम्मच घेऊन आपल्याला हे जे मिश्रण आहे तिळगुळाचं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे खालचंच बारीक होणार नाही तर वर असलेलं मिश्रण सुद्धा एकसारखं असं हे बारीक होईल. असं सगळं मिश्रण हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर पुन्हा आपल्याला मिक्सरचं झाकण हे लावायचं आहे आणि आधीप्रमाणेच प्लस मोडवरती किंवा मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे वाटून घ्यायचं आहे. आता हे जे तीळ गूळ आहे मस्त असं एकजीव झालेलं आहे आणि छान असं बारीकही झालेलं आहे, पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूया. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई किंवा पॅन घेऊ शकता. पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये फक्त अर्धा चमचा तूप टाकलं. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारे हे बारीक केलेलं आहे तिळगुळाचं मिश्रण आणि हे बारीक केलेलं तिळगुळाचं मिश्रण या कढईमध्ये घालायचं आहे. गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं आहे. तर ही वडी बनवण्यासाठी आपल्याला कुठलाही पाक करायची गरज नाही किंवा पाणी वगैरे यामध्ये घालायचं नाही. तूपसुद्धा इतपतच घालायचं आहे, मी दाखवलेलं आहे अर्धा चमचा किंवा यापेक्षाही थोडं कमी घातलं तरीसुद्धा चालतं, पण जास्त तुपाचाही आपल्याला वापर करायचा नाही.
गॅस अगदी फक्त मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती अशा प्रकारे सतत हे जे मिश्रण आहे आपल्याला परतून घ्यायचं आहे. गूळ जास्त कोरडा वापरू नका, थोडासा ओलसर असलेला गुळाचा वापर करा आणि अशा प्रकारे परतत असताना गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवा, म्हणजे आपली ही जी वडी आहे अगदी परफेक्ट बनते, कुठेही यामध्ये बिघडण्यासारखं काही नाही. जर का तुम्ही नवीन शिकणारे जरी असाल तरीसुद्धा ही वडी अगदी परफेक्ट करू शकाल. असं थोड्या वेळासाठी परतून घेतलं का गुळालाही पाणी सुटतं, असं थोडंसं हे पाकासारखं होत असतं, तुम्ही पाहू शकता. असं हे मिश्रण ओलसर झालेलं आहे, असं पॅनला हे चिटकत नाही, असा गोळा झालेला आहे एक प्रकारे. तर जास्त वेळ सुद्धा आपल्याला हे परतवायचं नाही, तर साधारण दोन मिनिटांपर्यंत परतून घेतलेलं आहे. असं छोटंसं हे मिश्रण घ्यायचं आहे. अशी वडी ही गोडी वळून पाहायची, असं चिकटसरपणा आलेला आहे. त्यानंतर मी गॅस बंद करते आणि तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये अगदी पटकन हे मिश्रण आपल्याला टाकायचं आहे.
स्पूनने किंवा स्पॅच्युलाने पसरून घेऊ.
सुरुवातीला हे गरम आहे म्हणून हाताने पसरवायचं नाही. स्पूनने पसरवायचं नसेल तर प्यालाही घेऊ शकतात, एखादी खुलपात्र वगैरे घेऊन खुलपात्राने अशा प्रकारे हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे एकसारखं असं. वडीला थोडासा चौकोनी आकार देते, म्हणजे जेव्हा आपण वड्या ह्या कापू ना, कापायला अगदी सहज जातील आणि चौकोनी आपल्या वड्या ह्या व्यवस्थित अशा कापता येतात. एकसारखं असं प्लेन हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे या प्रकारे. किती मस्त दिसत आहे आणि अतिशय सोपी पद्धत आहे. आता हे जे मिश्रण आहे पूर्णपणे आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. साधारण अडीच ते तीन ताससाठी मी तसंच राहू दिलं आणि थंड झाल्यानंतरच मग वड्या पाडायच्या आहे. तर अगदी परफेक्ट चौकोनी अशा वड्या ह्या पाडायच्या आहे, म्हणून सुरुवातीला आजूबाजूचा भाग हा थोडासा कट करून घेते आणि त्यानंतर आपल्याला ज्या साईजमध्ये हव्या आहे, थोड्याशा लहान मोठ्या किंवा शंखाकृती त्या साईजमध्ये आपल्याला ह्या वड्या कट करायच्या आहे. तर मंडळी, ही तिळगुळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला स्पेशल असा कुठलाही चिकीचा वगैरे गूळ घ्यायची गरज नाही. तर घरात जोही गूळ उपलब्ध आहे त्या गुळापासून आपण मस्त अगदी परफेक्ट ही तिळगुळाची पापडी म्हणा किंवा तिळगुळाची वडी बनवू शकतो. यामध्ये पाणी नसल्यामुळे महिनाभर सुद्धा आपण ही ठेवली तरी सुद्धा अजिबात खराब होत नाही. बनवायला तर अतिशय सोपी आहे आणि अजिबात न बिघडणारी ही रेसिपी आहे. तर ह्या ज्या वड्या आहेत तुम्ही सुरीनेही कट करू शकता किंवा पिझ्झा कटर असेल तुमच्याकडे तर पिझ्झा कटरने तर अगदी इझिली आणि पटकन ह्या वड्या कट होत असतात. आणि ह्या वड्या कट करून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत अशी ही लगेच वडी ही तुटत आहे आणि ताटालाही कुठेही चिटकत नाही. अगदी सहज ह्या वड्या ताटापासून वेगळ्या होत असतात ह्या प्रकारे.
दिसायलाही किती मस्त अशा ह्या वड्या दिसत आहे. तर येत्या मकर संक्रांतीला किंवा हिवाळा स्पेशल खाण्यासाठीही तुम्ही ह्या वड्या बनवून घेऊ शकतात. वयस्कर मंडळीसुद्धा अगदी सहज ह्या वड्या खाऊ शकतात. एवढ्या ह्या मस्त अशा खुसखुशीत वड्या आपल्या तयार होत असतात. तुम्ही नक्कीच करून पहा. तर मंडळी, वाटत आहे का तुम्हाला सुद्धा ह्या वड्या आपण पाक न करता बनवलेल्या आहे? किती मस्त अशा झालेल्या आहे, एकसारख्या आकारही छान असा आलेला आहे आणि दिसायलाही मस्त दिसत आहे आणि लगेच ह्या वड्या तुटत असतात. एकदम खुसखुशीत अशा ह्या वड्या झालेल्या आहे. पांढरे तीळ घेतलेली आहे किंवा आता नुकतीच दाखवलेली ती गावरान तीळ असते ना, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक वाटी तीळ आहे म्हणून एक वाटीच आपल्याला किसून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. आता ही तीळ घेतली आपण एक वाटी, ती तीळ भाजून घेऊ. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची नाही, तर कमी ठेवायची आहे. कमी ते मीडियम गॅसवरती ही तीळ मस्त अशी खमंग भाजून घेऊ.
आता बघा, ही तीळ आपली भाजून झालेली आहे. गॅस बंद करते. तीळ ताटामध्ये काढून घेते. अशा प्रकारे थोडीशी भाजून झाली का अशी फुलून सुद्धा येते. आता ही भाजलेली तीळ आपण अशीच बाजूला ठेवू.
त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे. पाव चमच्यापेक्षाही थोडंच, जास्त तुपाचीही गरज नाही. आणि त्यानंतर एक वाटी घेतलेला गूळ हा पॅनमध्ये टाकायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे थोडंसुद्धा वापरायचं नाही. फक्त तूप टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा जो गूळ आहे विरघळून घ्यायचा आहे. फक्त परतत असताना आपल्याला अशा प्रकारे सतत हा गूळ परतून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, जेव्हाही आपण हा गुळाचा पाक करतो ना, चिक्कीसाठी किंवा तिळाच्या लाडूसाठी असो, यामध्ये पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. पाणी न वापरता जर का आपण ही पाक करून अशा प्रकारची वडी किंवा लाडू केले तिळचे तर मस्त ते खुसखुशीत राहतात. असे दातामध्ये चिवट होत नाही आणि दातामध्ये ते अडकत नाहीत, म्हणजे पाक छान होतो. त्यासाठी पाण्याचा वापर न करता अशाच प्रकारे गूळ हा आपल्याला वितळून घ्यायचा आहे. अशी मस्त ह्या पाकाला उकळी येत आहे. परतवताना मात्र एक आपल्याला लक्षात राहू द्यायचं आहे, कुठेही सोडायचं नाही, सतत अशा प्रकारे परतवत घ्यायचं आहे. असा पाच ते सहा मिनिटांपर्यंत हा पाक परतून घेतला. असा फेस आलेला आहे आणि रंगही असा झालेला आहे. त्यानंतर अगदी परफेक्ट हा पाक झालेला आहे का हे चेक करण्यासाठी वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये असे पाकाचे तीन चार थेंब आपल्याला टाकायचे आहे. आणि त्यानंतर अशी जी गोडी होते ना ती गोडी हातामध्ये घ्यायची आहे आणि अशी दाबून त्याचा गोळा करायचा आहे. त्यानंतर असा थोडासा लांबून पाहायचा, अगदी हा पाक मऊ आहे, लगेच सहज लांबला जात आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा पाक नकोय. पुन्हा काही सेकंदपर्यंत पाक आपल्याला होऊ द्यायचा आहे. गॅस मात्र कमीच आहे, कमी गॅसवरतीच परतून घेते. साधारण अर्ध्या मिनिटापर्यंत हा पाक परतून घेतला. पुन्हा तुम्हाला दाखवते. थोडेसे तीन चार थेंब पाण्यामध्ये घालते. असं काढलं ना गोळा झालेला आहे आणि ती गोळी अशी वाजून पाहिली ना वाटीवरती अशी मस्त ठणठणीत वाजत आहे. अशाच प्रकारचा पाक आपल्याला हा घ्यायचा आहे लाडू बनवण्यासाठी.
अशी ही गोड.
त्यानंतर गॅस बंद करते आणि लगेचच त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायची आहे. तीळ टाकल्यानंतर अगदी पटपट हे हलवायचं आहे. मिक्स करायला कुठेही सोडायचं नाही, कंटिन्यू आपल्याला हे पूर्णपणे पटकन मिक्स करून घ्यायची आहे तीळ पाकामध्ये. जर का आपण मऊ पाकामध्ये ही तीळ घातली तर लाडू हे मऊ राहतात, ते असे छान कुरकुरीत होत नाहीत. आता हे पाकाचं मिश्रण आहे खूप गरम आहे, बऱ्याच वेळासाठी हे गरम राहते आणि पूर्णपणे गार होऊ दिलं तर नंतर शेवटचे जे लाडू आहेत ना ते छान असे वडले जात नाही. लाडू शेवटच्या लाडूपर्यंत छान असा वळावा त्यासाठी एक मी तुम्हाला ट्रिक दाखवते. म्हणजे जर का नवीन शिकणारेही तुम्ही असाल तर एकसारख्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता आणि हाताला चटकाही लागणार नाही आणि शेवटच्या लाडूपर्यंतही मस्त वडले जातील. अशा प्रकारचा छोटासा चम्मच घ्यायचा आहे आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन असं हे बाजूला काढत घ्यायचं आहे. म्हणजे बाकीचं मिश्रण हे गरम असते आणि हे मिश्रण थोडंसं गार होते. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि असा हा एक एक गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती असा गोलाकार त्याला द्यायचा आहे. म्हणजे हाताला जास्त चटकेही लागत नाही, थोडंसं मिश्रण हे गार होतं त्यामुळे. आणि बाकीचं मिश्रणही गार होत नाही, ते गरम असते, शेवटच्या लाडूपर्यंत गरम राहतं, त्यामुळे शेवटचे लाडूसुद्धा व्यवस्थित छान असे वळता येतात. किंवा स्टीलचा चम्मचही तुम्ही घेऊ शकता. चमच्याने असं थोडं थोडं मिश्रण बाजूला करत घ्यायचं आहे आणि लाडू हे वळत घ्यायचे आहे. तुम्हाला ज्याही साईजचे लाडू हवे, लहान, मोठे किंवा मीडियम, त्या साईजचे अशा पद्धतीने लाडू तुम्ही हे वळून घेऊ शकता. मकर संक्रांत येणार आहे लवकरच, त्यासाठी असे मस्त छोटे छोटे आपण हे लाडू तिळगुळ वाटण्यासाठी करू शकतो. किंवा लहान मुलं असतील आपल्या घरामध्ये तर लहान मुलांनाही सहज खाता येतात अशा प्रकारचे हे लाडू. अशाच पद्धतीने मी हे लाडू वळून घेत आहे. तर शेवटच्या लाडूपर्यंत तुम्हाला दाखवणार आहे हे जे मिश्रण आहे अजिबात कडक होत नाही आणि शेवटच्या लाडूपर्यंत मस्त असं हे वळले जातात. आता हे जे काही लाडू वळायचे राहिलेले आहे तेवढ्या प्रमाणातील लाडू मी वळून घेत आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कुठेतरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शेवटचा लाडू सुद्धा मस्त वळून घेतलेला आहे. आता हे लाडू आपण अगदी पटपट हे वळून घेतलेले होते. त्यानंतर गरम असल्यामुळे याचा थोडासा आकार चपटा होतो, तर पुन्हा एक हात याच्यावरती फिरून घ्यायचा आहे, म्हणजे पुन्हा गोल आकार याला द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असे कुरकुरीत जसे आपण मार्केटमधून तिळाचे लाडू विकत आणतो ना तशाच पद्धतीचे मोजक्या साहित्यात आणि कमी खर्चामध्ये अगदी फ्रेश असे हे लाडू आपण बनवलेले आहे. घरचे ताजे फ्रेश बनवलेले लाडू चवीला मस्त असे लागतात. तुम्ही नक्कीच करून पहा.